ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सुरेश खाडे यांनी मुंबईस्थित सांगली जिल्ह्यातील नागरिकांच्या घेतल्या भेटीगाठी. महायुतीचे उमेदवार मिहीर कोटे यांच्या प्रचारार्थ कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी मुंबईस्थित सांगली जिल्ह्यातील नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या. मुंबईतील स्थानिक नागरिकांकडून पालकमंत्र्यांचे औक्षण व प्रचारासाठी बैठक संपन्न झाली.
लोकसभेचे ईशान्य मुंबईचे महायुतीचे अधिकृत उमेदवार मिहीर कोटेचा यांच्या प्रचारार्थ सद्भावना सहकारी गृहनिर्माण संस्था, देवनार कॉलनी, गोवंडी, मुंबई येथे सांगली जिल्ह्यातील रहिवाशांच्या पालकमंत्री तथा राज्याचे कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून भेटीगाठी घेण्यात आल्या. महायुतीचे उमेदवार मिहीर कोटेचा यांना बहुमताने विजयी करण्याचं आवाहन यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी यावेळी नागरिकांना केलं. तर स्थानिक नागरिकांनी सुद्धा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या आपल्या परिसरात औक्षण करून स्वागत केले. महानकार्य न्यूजसाठी आदिमानी, मिरज.